सातारा जिल्ह्याचे पोलादी पुरुष माजी खासदार स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील तात्या यांच्या जयंतीनिमित्ताने दरवर्षी आशिर्वाद हॉस्पिटल व समर्थ मेडिकल यांच्या संयुक्त विद्यमाने वाठार स्टेशन पंचक्रोशीमधील नागरिकांसाठी मोफत सर्वरोग निदान व उपचार शिबिर घेण्यात येते. याही वर्षी रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सकाळी साडेदहा वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभहस्ते कार्यक्रमाचे अध्यक्ष वाई खंडाळा मतदारसंघाचे आमदार मकरंदआबा पाटील, त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थितीमध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार दीपक चव्हाण, जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीनकाका पाटील, डॉक्टर सैफ तांबोळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. तरी यामध्ये प्रामुख्याने हृदयरोग, मधुमेह, डोळे तपासणी, मोतीबिंदू तपासणी तसेच ऑपरेशन, त्याचप्रमाणे सर्व जुन्या आजारांवरती तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन, सर्व औषधे मोफत या शिबिरामध्ये दिले जातील. दरवर्षी सातारा जिल्ह्याचे पोलादी पुरुष असणारे लक्ष्मण तात्या पाटील यांच्या जयंतीनिमित्ताने डॉक्टर सुयोग लेंभे, डॉक्टर देवयानी लेंभे, सुहास जाधव, श्यामल जाधव यांच्या माध्यमातून या सामाजिक उपक्रमाचे आयोजन केले जाते. या शिबिराचा सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन लेंभे व जाधव दाम्पत्यांनी केले आहे.